नमस्कार. सनातन धर्मात महाकुंभ मेळ्याला मोठे धार्मिक महत्त्व आहे. हिंदू लोक या महोत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतात. पण या कुंभमेळ्याचे आयोजन केवळ प्रयागराज, नाशिक, हरिद्वार आणि उज्जैन इथेच केले जाते. आताही 12 वर्षानंतर महाकुंभ मेळ्याचं आयोजन होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया काही गोष्टी. धार्मिक मान्यतेनुसार भारतातील चार पवित्र नद्या आणि चार पवित्र तीर्थक्षेत्रावर महाकुंभ मेळा आयोजित केला जातो. असे मानतात की महाकुंभ मेळ्यात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. कुंभमेळ्याची सुरुवात 13 जानेवारी 2025 पौष पौर्णिमेपासून ते 6 फेब्रुवारी महाशिवरात्री पर्यंत सांगता होणार आहे. आधी 2013मध्ये कुंभमेळा आयोजित करण्यात आला होता. पौराणिक कथेनुसार महाकुंभ हे समुद्रमंथनाशी संबंधित आहे. अमृत मिळवण्यासाठी देव आणि राक्षसांनी मिळून समुद्रमंथन केल्याचं सांगण्यात येते. समुद्रमंथनातून जे अमृत मिळाले होते त्या अमृत कलशाला देव स्वर्गाकडे घेऊन जात असताना त्या अमृत कलशातील काही थेंब पृथ्वीवर पडले. ते थेंब या चार पवित्र स्थानावर पडले. तेच ही पवित्र स्थानं प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन. यामुळेच हा कुंभमेळा या चार पवित्र स्थानावर भरतो. असं म्हणतात, अमृत मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये तब्बल 12 दिवस युद्ध झालं. देवतांचे 12 दिवस म्हणजे माणसांच्या 12 वर्षाच्या बरोबरीचं असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे दर 12 वर्षांनी हा कुंभमेळा भरतो. या कुंभमेळ्याचं खास आकर्षण म्हणजे देशभरातील नागासाधू. कुंभमेळ्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या काळात नद्यांचं पाणी अमृताप्रमाणे शुद्ध होते. त्यामुळे या काळात दूरदूरवरून भाविक स्नानासाठी येतात. हे स्नान आध्यात्मिक शुद्धीकरणासाठी विशेषतः शुभ मानले जाते. 2025चा महाकुंभमेळा हा प्रयागराज येथे होणार आहे. ते तीन नद्यांचे मिलन झाले आहे, गंगा, यमुना आणि सरस्वती. पैकी गंगा यमुना नदीचा संगम दिसतो, पण सरस्वती नदीचा प्रवाह जमिनीच्या आतमधून होतो म्हणून दिसत नाही. धन्यवाद.